हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुमचं Marathi Education With Me या युट्यूब चॅनलवर, जिथे आपण बघत असतो रोज नवनवीन युजफुल अँड इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ, सोबतच इंग्लिश शिकत असतो, तेही अगदी सोप्या पद्धतीने, अर्थातच आपल्या मराठीमधून. सो गाईज, आजपासून मी तुमच्यासाठी एक सिरीज घेऊन येणार आहे, ती म्हणजे इंग्रजी वाचन सिरीज. येस गाईज, आजपासून आपण इंग्लिश वाचन सिरीज सुरू करणार आहोत. त्यामध्ये आपण अगदी बेसिक इंग्रजी वाचनापासून तर ऍडव्हान्स इंग्लिश वाचनापर्यंतचे व्हिडिओ डेली घेऊन येणार आहोत. त्यासाठी चॅनलवर नवीन असाल आणि इंग्रजी वाचन शिकण्याची तुम्हाला खूप अशी आवड असेल, त्यासाठी ज्या विद्यार्थ्यांना इंग्रजी वाचन येत नसेल त्यांच्यासाठी अत्यंत उपयुक्त अशी सिरीज ही ठरणार आहे. त्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर आता सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकन प्रेस करा, ज्यामुळे आपल्या इंग्रजी वाचन सिरीजचा प्रत्येक व्हिडिओ सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत येणार आहे. त्यामुळे तुम्ही माझा एकही व्हिडिओ मिस करणार नाही. गाईज, इंग्रजी वाचन सिरीज ही आपण बेसिक टू ऍडव्हान्स शिकणार आहोत, त्यासाठी एकही व्हिडिओ तुम्ही मिस करू नका. आणि हो, पहिल्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला खूप उपयुक्त अशी माहिती मिळणार आहे इंग्रजी वाचन विषयी आणि त्याचसोबत तुम्ही लगेचच आजपासून इंग्रजी वाचन सुरू देखील करणार आहात. सो वेळ वाया न घालवता, सो गाईज, या ठिकाणी आपण काही सोपे सोपे इंग्रजी शब्द घेतले आहेत, यांना आता आपल्याला वाचायचं आहे. बघा, हे अगदी सोपे शब्द आहेत, पण काही विद्यार्थ्यांना अगदी बेसिक पासून इंग्रजी वाचन शिकायचे आहे, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप उपयुक्त आहे. म्हणून बघा गाईज, आपण हे वाचायचं कसं ते बघणार आहोत. त्यासाठी मी असे छोटे छोटे तुम्हाला वाचण्यासाठी पॉइंट करून देते, अंडरलाईन करून देते, ज्यामुळे तुम्हाला खूप इझी जाणार आहे हे शब्द वाचण्यासाठी. ओके, या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण शिकलो आहोत क पासून तर ज्ञ पर्यंत संपूर्ण मुळाक्षरे. गाईज, क पासून तर ज्ञ पर्यंत संपूर्ण मुळाक्षरे इंग्रजी मधून कसे वाचायचे, लिहायचे, हा व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड केला आहे, तो तुम्ही जाऊन बघू शकता. आणि त्या बेसवर आपण आता हे शब्द वाचणार आहोत. ओके, सो गाईज बघा, क ला आता बघा KAMAL हा शब्द दिलेला आहे, तर हा वाचन कसा करणार आहोत आपण? सो त्यासाठी आपण असे यांचे भाग केलेले आहेत की ज्यामुळे तुम्हाला कळणार आहे की हा एक शब्द, हे एक अक्षर, हे एक अक्षर आणि संपूर्ण मिळून पूर्ण शब्द आपला तयार होणार आहे. Okay guys, so KA, okay, KA, तर KA तुमच्या लक्षात आलं असेल, के आपण कशासाठी यूज करतो? क. सो आपण लिहिला क. Okay, next is MA. So MA M म साठी यूज करतो. सो गाईज, लास्टला आपण एल घेतलेला आहे, तर एल हा ळ साठी किंवा ल साठी, तर तुम्ही दोघंही यूज करू शकता, कमल किंवा हा शब्द झाला कमळ. Okay guys, हा शब्द झाला कमल किंवा कमळ. खूप इझी आहे. Next is GAGAN. Okay right, GA कशासाठी वापरतो तुम्हाला माहितच असेल. GA हा आपण ग साठी घेतला होता. सो पुन्हा ग and next is N. So N हा न साठी यूज करतो. सो नाव झालं ग ग न. तर तुम्ही कसं वाचणार आहोत? गगन. Okay, so next is CHA. Guys, लक्षात घ्या, CHA ही स्पेलिंग आपली च साठी वापरतो. सो च. नेक्स्ट is RA, र आणि लास्टला N. N हा न साठी वापरतो. ओके, चरण किंवा चरण. ओके, सो गाईज, पुढचा आहे CHHAT. Okay, ही स्पेलिंग सो मी त्याच्यासाठी तुम्हाला अंडरलाईन केलेली आहे CHHA पर्यंत. सो CHHA कशासाठी वापरतो? छ अँड टी त साठी. नाव झालं छ त. ओके, पुढचा शब्द आहे GHAR. तर हा शब्द बघा कसा वापरणार आहोत. GHA कशासाठी वापरतो? घ किंवा घा साठी. तुम्ही दोघंही वापरू शकतात, घ किंवा घा. सो र साठी वापरतो आपण आर. सो घार. बघा किती सोप्या पद्धतीने आपण शब्द वाचन शिकलेलो आहोत. अगदी बेसिक पद्धतीने आपण इंग्रजी वाचन शिकत आहोत गाईज. त्यासाठी आपण एवढे सिंपल शब्द घेतले होते आणि त्यांचं आपण मराठीतून वाचन केलेलं आहे. ओके, बघूया नेक्स्ट. सो गाईज, नेक्स्ट आपण घेतलेले आहेत हे शब्द, तर यांना देखील आपण त्याच प्रकारे वाचन करणार आहोत. सो BA यांचा एक पार्ट आपण केलेला आहे. सो गाईज, मी संपूर्ण सगळ्या शब्दांचे असे पार्ट तुम्हाला करून दिले आहेत, त्यामुळे इझी जाणार आहे आपल्याला हे रीड करण्यासाठी. ओके, सो BA तुमच्या लक्षात आलं असेल, BA कशासाठी यूज करतो? ब. Okay, next is DA. So DA कशासाठी यूज करतो? द किंवा ड. गाईज, काही वेळेला आपल्याला गेस करायचा आहे की हा शब्द काय असू शकतो, तर आपण इथे ड साठी जर म्हटलं तर ब, ड आणि के चा क, बडक असा होतो, पण बडक हा शब्द नसून बदक असा असू शकतो. त्यासाठी आपल्याला काही गोष्टी गेस करायच्या असतात. सो DA हा आपण ड साठी यूज करणार आहोत अँड then के हा क साठी. ओके, बदक. सो हे नाव काय झालं? बदक. पुढचं आहे HA. So guys, HA हा आपण ह साठी वापरतो म्हणून ह, VA व अँड then N न साठी. सो आपलं नाव काय झालं? ह व न. ओके, नेक्स्ट is आपण डायरेक्ट आता रीड करू. ओके, पी ए प, एल ए ल, के चा क, प ल क. सो गाईस, आपलं नाव झालं आहे Palak. Okay, next is D A the, G A ग अँड then D हा आपण इथे ड साठी वापरणार आहोत. ओके गाईज, इथे डी ए आपण द साठी यूज केला, तोच डी आपण इथे ड साठी यूज करणार आहोत. द ग ड. ओके, आपलं नाव आहे दगड. Next is M A H A L. So M A म, ह अँड ल, महल. तर आपलं नाव आहे महल. बघा गाईज, किती सोप्या पद्धतीने आपण हे शब्द वाचले आहेत. I hope guys, तुम्हाला आजचा व्हिडिओ खूप उपयुक्त असा वाटला असेल, कारण आजच्या व्हिडिओमध्ये आपण अगदी बेसिक पासून इंग्रजी वाचन कसे करायचे ते बघितले आहेत. येस गाईज, आपण बेसिक टू ऍडव्हान्स इंग्रजी वाचन ही सिरीज सुरू केली आहे. त्याचे रोज नवनवीन व्हिडिओ येणार आहेत. त्यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि हो, तुम्हाला थोडाही व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर आत्ता सबस्क्राईब करा, ज्यामुळे माझा येणारा प्रत्येक नवीन असाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत.